नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. विकसित भारतासाठी तरुणांना विकासाचं माध्यम करण्याच्या वचनबद्धतेचं रोजगार मेळावा हे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. देशभरात 47 ठिकाणी आयोजित 16व्या रोजगार मेळाव्याला ते संबोधित करत होते. त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे 51,000हून अधिक नियुक्तीपत्रांचं वितरण केलं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी MUMBAI तल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं, नितीन गडकरी यांनी नागपूर इथं, तर मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात या कार्यक्रमात भाग घेतला. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम अधिक वेगानं पूर्ण करून 30 सप्टेंबरपर्यंत त्याचं उद्घाटन करण्याचा सरकारचा मानस असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांनी या विमानतळाची पाहणी केली. MUMBAI पुणे मिसिंग लिंकची ही पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. या मार्गामुळे प्रवासासाठी लागणारा वेळ अर्ध्या तासानं तर अंतर 6 किलोमीटरनं कमी होईल. तसंच MUMBAI पुणे एक्सप्रेसवेवरची वाहतूक कोंडी कमी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मराठा इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 12 गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळवल्याबद्दल सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात 9 महिलांसह 23 माओवाद्यांनी पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. या माओवाद्यांवर एकूण 1 कोटी 18 लाख रुपयांचं बक्षीस आहे. राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणांतर्गत या माओवाद्यांना प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयांचा धनादेश आणि इतर सर्व सुविधा देण्यात येतील. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.